वेगवेगळे सीन लिहून येत आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हो.
ॲक्शन आहे, कॉमेडी आहे, सगळंच आता लिहून येत आहे. आपल्यासारखं नसणारं व्यक्तिमत्व साकारायचं म्हणजे थोडं तुम्हाला मेंटली प्रिपेअर व्हावं लागतं त्याच्यासाठी. तेच असतं काय, त्या ठिकाणी असल्याशिवाय तुम्हाला कळत नाही की त्या व्यक्तीच्या मनात काय चाललं असेल.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली sukh kalale या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे Aarti Wadagbalkar, म्हणजेच तुम्हा सगळ्यांची लाडकी नैना. सो कशा आहात?
मी मस्त एकदम. तू कशी आहेस?
मस्त. बरं, मालिकेत ट्रॅक सुरू आहे, छान सुरू आहे, ट्विस्ट आलाय मोठा आणि आशयची एंट्री झाली, ती प्रेक्षकांना आवडते. सो तुम्ही पर्सनली किती एन्जॉय करताय हा ट्रॅक?
आम्ही सेटवर तर खूप मजा करतोय आता. <laughs> कारण की एक कधी पण एक नवीन व्यक्ती एंटर झाल्यानंतर एक वेगळी एनर्जी घेऊन येते.
हां.
सो तेच झालंय आणि आशय खूप बडबड्या आहे, मस्तीखोर आहे. तर ते एक छान एनर्जी तो घेऊन आलाय इकडे. आणि काम सीन करायला मजा येते, कारण की वेगवेगळे सीन लिहून येत आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हो.
ॲक्शन आहे, कॉमेडी आहे, सगळंच आता लिहून येत आहे. रोमॅन्टिक सीन आहेत. म्हणजे असं आहे की थोडासा माझाही रोमॅन्टिक ट्रॅक आहे का असं वाटण्या इतपत, पण ती सगळंच तुम्हाला कळेल म्हणजे काय आहे. सो वेगवेगळे पैलू काम करताना पण ट्राय आउट करता येत आहेत. सो धमाल येते.
अगदीच. पण ना, नैना किंवा नैना ही पात्र असे जे मला वाटतं की अशा काही मुली ज्या खूपच नवऱ्याचं ऐकणाऱ्या असतात किंवा अशा काही मुली ज्या काही वेळेला स्वतःचं ठाम मतही मांडतात. सो तुम्ही पर्सनली नैनाकडे कसं बघता आणि नैनाकडून काय गोष्ट तुम्हाला घ्यायला आवडेल?
मला एकतर मी माझ्या पूर्ण विरुद्ध आहे नयना, त्यामुळे <laughs> ते एक चॅलेंज आहे की अगदीच आपल्यासारखं नसणारं व्यक्तिमत्व साकारायचं म्हणजे थोडं तुम्हाला मेंटली प्रिपेअर व्हावं लागतं त्याच्यासाठी, की हे असं कसं ऐकून घेईल ती, असं कसं, मी तर असते तर बोलले असते.
हं, हं.
पण विचार केल्यावर असं वाटतं की मेजॉरिटी समाजात अशा मुली बायका आहेत ज्यांना ऑप्शन नाही आहे, ज्यांचा व्हॉइस असून पण त्यांना बऱ्याचदा परिस्थिती अशी असते की मत मांडता येत नाही, सहन करावं लागतं.
आहेत.
तर मला एक बरं वाटतंय की त्याचं रिप्रेझेंटेशन मला करता येतंय, की लोकांना ते म्हणून जवळचं वाटतंय कॅरेक्टर, की अरे आमच्याकडे पण असंच होतं, मला पण बोलता येत नाही, माझी सासू पण असाच त्रास देते.
हं.
सो कुठेतरी त्यांच्याबरोबर एम्पथाईज, सिम्पथाईज मला करता येतंय हे काम केल्यानंतर. पण आता आशयचा ट्रॅक असू दे किंवा स्पृहा म्हणजे सौमित्र आणि मिथिला दोघंही ज्या प्रकारे मला सपोर्ट करतात, नयनाला सपोर्ट करतात या सगळ्यातून बाहेर पडायला किंवा काहीतरी नवीन तुझं तुझं तुझ्यासाठी तू जे केलं पाहिजेस, जगली पाहिजेस, ते असं मला वाटतंय की सिरियल बघणाऱ्यांनी हे त्यातून घ्यावं, की जसं तिच्या आयुष्यात, नयनाच्या आयुष्यात सौमित्र आणि मिथिला आहेत, तसं तुमच्या आयुष्यात कोणीतरी तुम्ही शोधा, की जे तुम्हाला हे या गोष्टी करायला एन्करेज करेल आणि तुमचा व्हॉईस तुम्हाला मांडता येईल, तुमचा से मांडता येईल.
हां. हं. हां. अगदीच. पण ना प्रोमोज पडल्यानंतर प्रत्येक पात्रासाठी काही ना काही कमेंट्समध्ये असं, सो जेव्हा जेव्हा तुमचे प्रोमोज पडतात किंवा तुम्हाला पर्सनली काही डीएम्स वगैरे येतात का आणि ते काय असतात साधारणतः?
मी तुला म्हटलं तसं मला बऱ्याचदा येतं, की तुम्ही का ऐकून घेता? तुम्हाला का जायचंय परत त्या नवऱ्याकडे? एवढं तो वाईट वागतोय, काही स्टँड घेत नाहीये, म्हणजे अंगावर हात पण उचलतोय, तरी पण तुम्ही का जाताय?
हो.
तेच असतं काय, त्या ठिकाणी असल्याशिवाय तुम्हाला कळत नाही, की त्या व्यक्तीच्या मनात काय चाललं असेल. तिच्यासाठी तो सर्वस्व आहे आणि दुसरी गोष्ट त्यांनी पळून जाऊन लग्न केलेलं आहे. त्यामुळे ते प्रेम पण आहेच ना कुठेतरी. आत्ता गोष्टी बिघडल्या आहेत, पण याचा अर्थ असा नाही तो माणूस तसाच असेल पहिल्यापासून. तर तिला ते सोडायचं नाहीये, काही करून तिला ते वर्क करायचंय. तर या बाबतीत मला खूप येतात, की अरे काय तुम्ही बोलून टाकलं पाहिजे, परत आला पाहिजेत घरी वगैरे. सो <chuckles> ते आहे.
अगदीच. पण कुठेतरी नैनाचा हसबंड थोडंसं हार्श दाखवलेला आहे.
दाखवलं.
पण तुम्ही सुद्धा खऱ्या आयुष्यात मॅरिड आहात, सो घरी तुमच्या पार्टनरसोबत याविषयी काही डिस्कशन होतं का?
<chuckles> खरं सांगायचं तर कामाबद्दल नाही डिस्कशन होत, कारण की वेळच नाही मिळत. म्हणजे आम्ही बराच वेळ इथे आणि माझा नवरा स्वतः मालिका लिहितो, तो लेखकच आहे.
ओके.
तर माझं काम संपवून मी जेव्हा घरी जाते, तेव्हा तो दुसऱ्या दिवशी त्याच्या सीरियलचे सीन लिहित असतो. त्यामुळे फार वेळ मिळत नाही. पण कधी-कधी हसू येतं, राग येतो, की काही सीन जेव्हा असे करून जातो ना, की हे काय रे, असं कसं लोकं वागू शकतात, असं नाही होत यार हे. तेव्हा त्यांनी मला बऱ्याचदा सांगितलं, की आपल्या आजूबाजूला असं होत नाही म्हणजे ते होत नाही असं नाही, ते होत असतं समाजात. हे असे कुटुंब, असे कपल्स पण आहेत ज्यांच्यात हे घडतंय. आपण सुदैवाने तसे नाही होत, आपल्या आजूबाजूला तसं घडत नाहीये, हे आपलं नशीब आहे. सो <chuckles>
अगदीच. पण एरवी मालिका म्हटलं की सासू सुनेचा ड्रामा किंवा नणंद आणि वहिनीचा ड्रामा, पण इथे नणंद आणि वहिनीमध्ये मैत्री असलेली पाहायला मिळते. सो स्पृहासोबत कसा बॉन्ड झाला आणि तुमची काय केमिस्ट्री आहे? तुमचे आम्ही रील्स वगैरे बघत असतो, सो स्पृहासोबत काम करताना किती मजा येते?
स्पृहाबरोबर आता हे दुसरं काम आहे माझं. पहिलं तर एकतर आम्ही खूप जवळच्या मैत्रिणी आहोत, खूप अनेक वर्ष झाली. त्यामुळे एक म्हणजे आम्ही जी आधी एक मालिका केली होती त्याच्यामध्ये पण आम्ही नणंद आणि भावजयच होतो. तेच रिलेशन आता परत आहे, पण वेगळं आहे. आता एक मच्युअर नणंद भावजय आहे, त्यावेळेस थोड्या मज्जा करणाऱ्या होत्या. स्पृहाबरोबर काम करणं कायमच मजेशीरच आहे, कारण की आम्हाला म्हणजे तेच म्हणते मी की इथे ही सीरियल घेण्यासाठी सगळ्यात मोठं मोटिवेशन ते पण होतं की अरे आपण परत एकदा काम करतोय, आपण परत एकत्र असणार, कारण की दोघी आपापल्या कामात एका पॉइंटला एवढे बिझी होतो की भेटायचो वेळ काढून, पण असं मनसोक्त गप्पा मारायला वेळ मिळायचा नाही कधी कधी. तर आता तर रोजच वेळ मिळतो.
अगदीच.
सो ते एक आम्हाला खूप नशीब आहे आमचं की आम्ही एकत्र काम करतो आणि मजा येते काम करायला.
अगदीच. पण ना सौमित्रसाठी स्पृहाचं म्हणजे ती काय त्याची बाजू वगैरे घेत नाही मिथिला, पण तिचा स्टँड कळून येतो की तिचा स्टँड काय आहे, पण तुमचा म्हणजे सौमित्रासाठी तुमचं काय असणार आहे, तुमची काय भूमिका असणार आहे?
सुरुवातीला तरी आत्ता तो जरासा इरिटेटिंग आहे <chuckles> माझ्यासाठी, असं की हा कुठून, आणि ते तसं दाखवलं पण आहे कॅरेक्टर, तो येतो डायरेक्ट आलाच आहे तो, त्यांनी एंट्रीच घेतली आहे.
हो.
तर आम्हाला पण थोडासा वेळ लागतोय ते ॲक्सेप्ट करायला की हा कोण आहे, कुठून आलाय, असा का वागतोय, सगळ्यांना अरे तुरे करतोय. पण इव्हेंच्युअली मला असं वाटतंय जसं जसं तो तो माणूस कसा आहे हे कळत जाईल ना, जसं जसं प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी तो मदत करत जाईल ना त्या चांगलं बनवायला ते आयुष्य, तसं मला असं वाटतं त्याच्याबद्दलचं तिचं जे पूर्वग्रह आहे ते कमी होत जाईल आणि त्यांचाही एक काहीतरी छान बॉन्ड तयार होईल असं मला वाटतंय. आणि मग मिथिलाचं पण तसंच व्हावं ह्याच्यासाठी माझे प्रयत्न नक्की असतील. <chuckles>
अगदीच. पण मग नैना सपोर्ट करेल का सौमित्र आणि मिथिलाला?
कशासाठी?
आता तुम्ही जसे बोलला म्हणजे मालिकेत त्या दोघांचं पुढे जर काही झालंच तर.
जर काही झालं तर काय माहित आता त्यावेळेस नैनाची मनस्थिती काय असणार आहे, कारण की मध्ये काही दिवस नैना वेड्यासारखी वागली आहे, तर मला माहित नाही आता नैनाला त्यावेळेस ते म्हणजे मित्र म्हणून ठीक आहे, घरात येतोय म्हणून ठीक आहे, पण माझ्या भावाची जागा तर तो घ्यायला आला तर ती काय रिॲक्ट होईल मला नाही माहित.
हां. हो.
<chuckles>
अगदीच. पण जसं की सौमित्र हे पात्र ऑनस्क्रीन खूप फनी किंवा थोडंसं इरिटेटिंग आहे, तसं आशय खऱ्या आयुष्यात कसं आहे आणि सेटवर सुद्धा तो तुम्हाला असाच त्रास देतो किंवा मस्ती करत असतो का?
अशा भयंकर बडबडा आहे. आम्ही खूप सगळेच म्हणजे गप्पा मारतो, मस्ती करतो. खरं सांगायचं तर तो यायच्या तो तिथे आहेच, म्हणजे तो यायच्या आधी आम्ही शांत होतो मेकअप रूममध्ये. मी आणि स्पृहा, स्पृहा तिचं काहीतरी क्रोशे कर, मी माझा काहीतरी कर, असं आमचं एक चालू असायचं. आणि एक सगळ्यात बडबडी होती ती म्हणजे मिमी, माई.
मिमी, हां.
पण आशय आल्यापासून <laughs> खूप तो येतोच आणि तो मस्ती करू लागतो, त्यामुळे एक वेगळी एनर्जी येते, ते मजेशीर वाटतंय सगळं.
अगदीच. Thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
आमची मालिका बघत राहा, आमच्यावर प्रेम करत राहा. आता सौमित्र आलाय, जसा आमच्या आयुष्यात तो आनंद घेऊन येतोय परत हरवलेला, तसं तुमच्या आयुष्यात पण छान काहीतरी आनंदाचे क्षण सौमित्रच्या तर्फे मार्फत आमची मालिका घेऊन येईल. जे तुम्हाला असं वाटत होतं की अरे की खूप बिचारे खूप पिचलेत, काहीतरी घडतंय, तर आता फ्रेश ब्रीद ऑफ एअर येणार आहे, तर बघत राहा आमची मालिका नक्की.
अगदीच. Thank you so much आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.